मोजे गुणवरे गाव, तालुका फलटण येथील आज दिनांक 3/5/2025 रोजी गरगडे वस्ती ते गोंड वकील वस्तीपर्यंत रस्त्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा नियोजन समिती बांधकाम विभाग यातून रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन माननीय सौ. ॲड. जिजामाता नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा, स्वराज नागरी पतसंस्थेचे चेअरमन अभिजित भैया नाईक निंबाळकर, गुणवरे गावच्या सरपंच सौ. भारतीताई शहाजी नाना गावडे पाटील यांच्या उपस्थितीत 5:30 वाजता संपन्न झाला. तरी गुणवरे गावातील सर्व ग्रामस्थ व महायुतीतील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, गुणवरे.